अडीच वर्षे उपचार, लाखो रुपये खर्च केले, हात टेकले, अचानक ते आले आणि महिलेला जनावरांचा आजार झाल्याचे सांगितले. त्यानंतर मंडळी, श्रीगोंदे तालुक्यातील बेलवंडी येथील महिला रुग्ण अनेक वर्षांपासून त्या म्हशीच्या गोठ्यात काम करतात. अचानक त्यांची तब्येत बिघडली. ताप, सांधेदुखी, अशक्तपणा आला, वजन घटले. नातेवाईकांनी त्यांना शिरूर, पुणे येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. अडीच वर्षे त्यांच्यावर उपचार चालू होते. लाखो रुपयांचा चुराडा झाला, पण आजाराचे निदान होत नव्हते. अखेर डॉक्टरांनीही हात टेकले. पेशंट 2-3 दिवसांचाच सोबती आहे, घरी घेऊन जा, सेवा करा, असा सल्ला त्यांनी दिला. महिलेस घरी आणले. दरम्यान गोठ्यातील म्हशीची तपासणी करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्या घरी गेले असता त्यांनी महिलेची परिस्थिती पाहिली. त्यांनी सहज ब्रुसेलोसिस आजाराची शंका उपस्थित करताना रक्त तपासणीसाठी पाठवण्यास सांगितले. रक्त तपासणीत त्यांना ब्रुसेलोसिसची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. ब्रुसेलोसिस वर उपचार सुरू झाले आणि 8 दिवसात रुग्णाच्या तब्येतीत बऱ्याच अंशी सुधारणा झाली. मंडळी, आहे की नाही जरा आगळी वेगळी? ब्रुसेलोसिस हा ब्रुसेला प्रजातीने जीवाणूजन्य रोग आहे. सामान्यतः संक्रमित प्राणी, उदाहरणार्थ गाई, म्हशी, शेळ्या, डुक्कर, कुत्री आणि दूषित प्राणीजन्य उत्पादनांच्या संपर्कातून हा आजार मानवात पसरतो. ब्रुसेलोसिस असलेल्या रुग्णांना मध्यवर्ती मज्जासंस्था आणि फुफ्फुस, हृदयाच्या अस्तरावर परिणाम होऊ शकतो. आजाराच्या एका प्रकारामुळे दीर्घकालीन लक्षणे देखील उद्भवू शकतात, ज्याच्यात वारंवार येणारा ताप, भूक न लागणे, मांसपेशीतील वेदना, उलटी, मळमळ, सांधेदुखी व थकवा अशी लक्षणे आढळून येतात. योग्य निदान झाल्यानंतर 45 दिवस औषधे व आराम केल्यास हा आजार बरा होतो, असे तज्ज्ञ सांगतात.